श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. येत्या एक जुलैपासून देशात भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस हे नवीन तीन कायदे लागू होणार आहेत. यामधील तिसरा म्हणजेच भारतीय साक्ष अधिनियम कायदा दोन हजार तेवीस नक्की काय आहे, त्यामध्ये कोणत्या तरतुदी करण्यात आल्या आहेत आणि त्याचा नागरिकांना काय लाभ होणार आहे, याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, ब्रिटिशांनी भारतात अठराशे साठ साली भारतीय दंड संहितेची निर्मिती करून ती अठराशे बासष्ट पासून देशभरात लागू केली. जगातील कायदा संहिताबाबत विचार करायचा झाल्यास सर्वाधिक काळ टिकलेल्या संहितांपैकी ही एक आहे. त्यानंतर भारतीय साक्ष अधिनियम म्हणजेच इंडियन एव्हिडन्स ॲक्ट अठराशे बहात्तरमध्ये ब्रिटिश संसदेत पारित केला गेला. त्यानंतर तो भारतात लागू करण्यात आला. या कायद्यात साक्षी पुराव्याबाबतचं स्पष्ट धोरण ठरवण्यात आलं. त्यापूर्वी असं कोणतंही स्पष्ट धोरण नव्हतं. मात्र हा अधिनियम लागू झाल्यानं साक्षी पुराव्यांबाबत स्पष्टता आली. एक जुलै दोन हजार चोवीस पासून देशात जे नवीन तीन कायदे लागू होणार आहेत त्यामधील भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस या कायद्याचाही समावेश आहे. जुन्या कायद्यात बदल करून भारतीय साक्ष अधिनियम कायदा तयार झाला आहे. या कायद्यात करण्यात आलेल्या तरतुदी आणि त्याची वैशिष्ट्ये याविषयी आकाशवाणीला माहिती देताना ज्येष्ठ कायदे अभ्यासक ॲडव्होकेट उमा क्षीरसागर वागळे म्हणाल्या,
भारतीय साक्ष संहिता यांनी कुठच्या कायद्याला रिप्लेस केलं आहे हे आपण बघूया. तर तो कायदा आहे Indian Evidence Act eighteen seventy two. Indian Evidence Act eighteen seventy two प्रमाणे जे काही फौजदारी किंवा दिवाणी खटले असतील त्याच्यामधले चालणारे साक्षी पुरावे कशा पद्धतीने घेतले जावे ह्याच्याबद्दल सगळं सेक्शन दिलेले आहेत आणि त्याचं विवेचन केलेलं आहे. मग हा कायदा बदलण्याची गरज का बरं निर्माण झाली? तर त्याचं उत्तर सोपं आहे की तो कायदा आला होता अठराशे बहात्तर साली, जेव्हा आपण इंग्रजांच्या आधिपत्याखाली होतो आणि तेव्हाची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती ह्याच्यामध्ये खूपसा फरक पडलेला आहे. नुसतंच आपण स्वातंत्र्य मिळाल्यामुळे नाही, परंतु टेक्नॉलॉजीमध्ये जी प्रगती झालेली आहे, गुन्ह्याचं जे स्वरूप बदललेलं आहे, त्या स्वरूपामुळे देखील एव्हिडन्स ॲक्टमध्ये विविध प्रकारचे बदल करण्याची गरज होती. त्यामुळे थोडक्यात म्हणालाल तर अठराशे बहात्तरचा जो कायदा होता इंडियन एव्हिडन्स ॲक्ट, तो काही प्रमाणात आउटडेटेड झाला होता आणि त्याच्यामुळे आपल्याला एखादा नवीन सर्वसमावेशक आणि आजच्या परिस्थितीला लागू पडेल असा एखादा नवीन एव्हिडन्स ॲक्ट आणण्याची गरज होती आणि त्याच्याचसाठी भारतीय साक्ष संहिता ह्याचा इनॅक्टमेंट करण्यात आली. आता आपण थोडक्यात बघूया की असं काय बदल झाला आहे बरं ह्या दोन्ही कायद्यांमध्ये. तर आपण इंडियन एव्हिडन्स ॲक्टला I E A म्हणूया आणि भारतीय साक्ष संहितेला बी एस ए म्हणूया. आता जर आपण बघाल तर I A ईमध्ये सर्वप्रथम तर आपल्याला डेफिनेशनमध्ये त्यांनी म्हटलं होतं की हा जो कायदा आहे इंडियन एव्हिडन्स ॲक्ट तो India except state of Jammu and काश्मीरला लागू पडतो. परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे तीनशे सत्तर आर्टिकल जे कॅन्सल करण्यात आलं त्याच्यानंतर जम्मू आणि काश्मीरला सुद्धा इंडिया हा इंडियन एव्हिडन्स ॲक्ट लागू पडत होता. परंतु आता जो नवीन डेफिनेशन दिली आहे त्याच्यामधनं त्यांनी हा कायदा नुसता इंडियन हा शब्द त्यांनी वगळलाय. तर ह्या नवीन याचा जो शब्द वगळलाय त्याच्यामुळे काय झालं बरं, हा जो कायदा आहे तो जिथे कुठे भारतीय आहेत, समजा एखादी भारतामध्ये रजिस्टर असलेली शिप असेल किंवा भारतात रजिस्टर असलेलं एअरक्राफ्ट असेल तर त्याच्यावर प्रवास करणाऱ्या सर्व म्हणजे ते भारतीय असो किंवा नसो त्यांना हा कायदा लागू पडेल. त्याचप्रमाणे तुम्ही बघाल तर भारताच्या बाहेर समजा आपण काही कॉन्ट्रॅक्ट केले असतील किंवा बाहेरच्या लोकांनी भारतामध्ये काही कॉन्ट्रॅक्ट केले असतील तर त्यांना सुद्धा हा पद्धतीचा कायदा लागू पडतो. तर हा एक प्रकार. दुसरा प्रकार, सगळ्यात महत्त्वाचा बदल ह्या कायद्यात जो झालेला आहे तो म्हणजे डेफिनेशन ऑफ डॉक्युमेंट. म्हणजे इंडियन एव्हिडन्स ॲक्टमध्ये डॉक्युमेंटची जी व्याख्या दिली होती की डॉक्युमेंट म्हणजे काय, पुरावा सादर करताना तुम्ही डॉक्युमेंट दाखवायचा अर्थ काय की तुम्ही एखादं लेखी पत्रक किंवा एखादं पुस्तक किंवा एखादा फोटोग्राफ किंवा एखादा शिलालेख अशा प्रकारच्या डॉक्युमेंटचा उल्लेख होता. परंतु जे नवीन काळाची गरज आहे त्याप्रमाणे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नवीन काळामध्ये सगळे डॉक्युमेंट हे बऱ्याचपैकी म्हणजे मोठ्या अंशी डॉक्युमेंट हे इलेक्ट्रॉनिक स्वरूपामध्ये आहेत. तर इलेक्ट्रॉनिक स्वरूपामध्ये म्हणजे काय, अगदी आपण ज्या वेबसाईट बरोबर कॉन्ट्रॅक्ट करतो त्याच्यापासून काही आपण जे विकत घेतो वेगवेगळ्या साईट्सवरनं त्याच्यापासून ते आपल्या मोबाईलमध्ये जे आपण ट्रान्झॅक्शन्स करतो, बँकेशी जे ट्रान्झॅक्शन इलेक्ट्रॉनिक करतो, हे सगळा इलेक्ट्रॉनिक मीडिया आता त्याच्यामध्ये कव्हर केला गेला आहे इन डेफिनेशन ऑफ डॉक्युमेंट. त्याला पूर्वी डॉक्युमेंट नाही समजलं जायचं कारण ते मूर्त स्वरूपात नव्हतं, तर त्याच्यामुळे त्याला डॉक्युमेंट समजलं जात नव्हतं. आता मात्र ह्या नवीन कायद्याप्रमाणे या सगळ्या प्रकारच्या जे काही दस्तावेज आहेत त्याला डॉक्युमेंटच्या डेफिनेशनमध्ये त्याला इन्क्लूड केलं गेलेलं आहे. त्यामुळे आता एव्हिडन्स देताना तुम्ही इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा सर्रास उपयोग करू शकतात. अतिशय महत्त्वाची अमेंडमेंट अजून झालेली आहे ह्या कायद्यात पुढे अशी की जे डॉक्युमेंट तुम्हाला आता वेगळ्या पद्धतीने प्रूव्ह करण्याची गरज नाहीये. तुम्ही एखादा इलेक्ट्रॉनिक डॉक्युमेंट दाखवलात म्हणजे ईमेल असेल म्हणा किंवा तुमचा एखादा ऑनलाईन कॉन्ट्रॅक्ट असेल किंवा काही, तर आय क्लाउडवरचे तुमचे काही डॉक्युमेंट्स असतील तर ते तुम्ही दाखवल्यावरती त्याला त्याच्याबरोबर एक सर्टिफिकेट जोडायला लागतं. त्या सर्टिफिकेटचा मसुदा सुद्धा, ते सर्टिफिकेट कसं असायला पाहिजे याचा मसुदा सुद्धा नवीन कायद्यामध्ये दिलेला आहे, ज्याच्यामध्ये डिक्लेरेशन देणारा माणूस म्हणतो की मी ह्या या प्रकारच्या इक्विपमेंटवरनं हे डॉक्युमेंट बनवलेलं आहे. तर अशा पद्धतीने एक सर्क्युलरचा फॉर्मॅट दिलेला आहे. तो फॉर्मॅट जोडून जर तुम्ही ते डॉक्युमेंट कोर्टात प्रोड्यूस केलं, म्हणजे ईमेल किंवा जे काही इलेक्ट्रॉनिक आयटम आहे ते, तर कायद्याला ते मान्य करायला लागतं जोपर्यंत समोरची व्यक्ती त्याला डिस्प्रूव्ह करत नाही. म्हणजे हे खोटं आहे असं समोरच्याला दाखवायला लागतं. आता तुम्हाला दाखवण्याची गरज नाहीये की हे डॉक्युमेंट खरं आहे, इलेक्ट्रॉनिक डॉक्युमेंट हे खरंच समजलं जाईल जोपर्यंत समोरची व्यक्ती त्याला खोटं ठरवत नाही. अजून एक अतिशय महत्त्वाचा बदल झाला म्हणजे ब्रिटिशांच्या काळातलाच कायदा होता पूर्वीचा इंडियन एव्हिडन्स ऍक्ट, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सेक्शन एटी टू मध्ये असं एक प्रिझम्पशन होतं की इंग्लिश सील खाली किंवा इंग्लिश जे काही डॉक्युमेंट्स इंग्लंडमध्ये बनलेले काही जर डॉक्युमेंट असतील त्याच्यावरती त्यांची जर मुद्रा असेल तर त्याला खरंच मानलं जावं. म्हणजे अतिशय विचित्र हे होतं की त्याला कोणी चॅलेंजेस करू शकत नाही. तर हा सेक्शन आहे तो कम्प्लिटली काढून टाकलेला आता. अजून एक होतं की तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, जुन्या पिक्चरमध्ये तुम्ही बघितलं असेल की एखादी क्रिमिनल ट्रायल चालत असेल तिथे ज्युरी बसलेले असतात, तर ती ज्युरीची सिस्टम इंडियामध्ये नाहीच आहे. तर त्यामुळे सेक्शन वन सिक्स्टी सिक्स जो होता पूर्वीचा इंडियन एव्हिडन्स ऍक्ट मधला, तो सेक्शन पूर्णपणे कॅन्सल केलाय, कारण जिथे ज्युरी सिस्टीम अस्तित्वात नाही तिथे ज्युरीनी क्वेश्चन विचारण्याचा प्रश्नच कुठे उरतो. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या बदल झालेले आहेत आणि जे बदल नवीन काळानुसार नवीन गरजानुसार अत्यंत उपयुक्त आहेत. त्याच्यात नवीन कायद्यामध्ये एकशे सत्तर हे जे कलम आहे त्या कलमात त्यांनी असं म्हटलेलं आहे की एक जुलै दोन हजार चोवीस पूर्वीच्या ज्या केसेस आहेत त्या केसेस मात्र जुना इंडियन एव्हिडन्स ऍक्ट प्रमाणे चालतील आणि एक जुलै दोन हजार चोवीस नंतर ज्या केसेस येतील त्यांचा एव्हिडन्स जो आहे तो म्हणजे दिवाणी किंवा फौजदारी कोणतीही केस असेल तरी त्याचा एव्हिडन्स हा नवीन कायद्याप्रमाणेच चालवला जावा. तर अशा प्रकारे अतिशय सुंदर हा कायदा अस्तित्वात आलेला आहे, आपण त्याचं स्वागत करूया.
श्रोते हो, भारतीय साक्ष अधिनियम अठराशे बहात्तर मधील अनेक तरतुदी कालबाह्य झाल्या होत्या. त्यामुळे त्यात बदल करण्याची कायद्याच्या जाणकारांकडून मागणी होत होती. त्याची दखल घेऊन केंद्र सरकारनं भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस लागू केला. हा कायदा लागू झाल्यानंतर न्यायप्रणालीत होणारे बदल आणि त्यांचे नागरिकांना होणारे लाभ याविषयी माहिती देताना ॲडव्होकेट उमा क्षीरसागर वागळे म्हणाल्या,
एक जुलै दोन हजार चोवीस पासून भारतीय साक्ष संहिता लागू होणार आहे. तर हा कायदा पारित केल्यामुळे त्याचा काही फायदा होणार आहे का? तर त्याचा निश्चितच फायदा होणार आहे. आणि तो फायदा कोणाला होणार आहे? आपल्या सर्वांना होणार आहे. म्हणजे जनतेला होणार आहे, न्यायव्यवस्थेला होणार आहे, वकिलांना होणार आहे, सर्वांना होणार आहे. आणि ह्याचं कारण काय? तर हा कायदा अतिशय सोपा, सुटसुटीत आणि आजच्या काळाच्या गरजा, कायद्याचं बदलतं स्वरूप, गुन्ह्यांचं बदलतं स्वरूप हे लक्षात घेऊन बनवलेलं आहे. तर त्याच्यामुळे ह्याचा फायदा निश्चितच सर्वांना होणार आहे. जुन्या कायद्यामध्ये साधारण एकशे एकोणसत्तर कलमं होती, नवीन कायद्यामध्ये एकशे सत्तर कलम आहे. जुन्या कायद्यातली ती कलमं तीन पार्टमध्ये विभागली गेली होती. आता त्यांनी सोपे सुटसुटीत चार पार्ट केलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल याचा काय संबंध? तर हा जेव्हा कायदा एखादा आर्ग्युमेंटमध्ये येतो किंवा त्या कायद्याचा उपयोग करण्याचा येतो तेव्हा जितका तो सुटसुटीत आणि सोपा, जितका तो साचेबंद केलेला असेल, म्हणजे चार पार्टमध्ये व्यवस्थित, पहिला प्रिलिमिनरी, नंतर फॅक्ट्सचे जे आहेत त्याचं रिलेव्हन्सी काय, पुरावे काय, त्या पुरावे सादर करण्याची प्रोसिजर काय, असे विविध त्याच्यामध्ये भाग केलेले आहेत. त्यामुळे जेव्हा कायद्याचं इंटरप्रिटेशन करण्याची वेळ येते, हा कायदा जेव्हा एखाद्या केसच्या संदर्भात लागू करण्याची परिस्थिती निर्माण होते, तर तेव्हा अतिशय सोप्या पद्धतीने आपण हा कायदा समजून घेऊ शकतो. त्या कायद्याला ट्विस्ट आणि टर्न करण्याचे सुद्धा पॉसिबिलिटीज कमी राहतात. म्हणजे जर तुम्हाला तो कायदा वेडावाकडा वाकवता येत नाही, कारण की ते मुळातच त्या लोकांनी इतक्या स्पष्टपणे दिलेलं आहे की त्याला वेडावाकडा वापर करून त्याच्यातनं पळवाटा शोधणं जरा कठीण होऊन बसतं. तर अशा प्रकारे दुसरं अतिशय महत्त्वाचं असं आहे की जेव्हा आता हा कायदा आहे, म्हणजे जर उदाहरणच द्यायचं झालं तर नवीन प्रकारचे स्वरूपाचे जे आता गुन्हे आहेत, तर समजा पूर्वीपासून खुनाचे गुन्हे आहेत, तर खुनाच्या गुन्ह्यामध्ये काय व्हायचं की पूर्वी एव्हिडन्स कोणाचा घ्यायचे की आजूबाजूला कोण विटनेसेस आहेत का वगैरे त्यांचे. आता सी सी टी व्ही हा केवढा मोठा पुरावा म्हणून आपल्याला इथे सादर करता येतो. तर नवीन कायद्यामध्ये हा जो सी सी टी व्हीचा पुरावा आहे तो कशा इफेक्टिव्हली तुम्ही सादर करू शकतात ह्याचा सबंध प्रोसिजर दिलेला आहे आणि तुम्हाला विशेष काही प्रूफ त्याच्यामुळे करायला लागत नाही, कारण की तुम्हाला चित्रीकरण स्वरूपामध्येच ते समक्ष दिसतंय की एक्झॅक्टली काय घडलेलं आहे, त्यामुळे तुम्ही त्याचा वापर करू शकता. दुसरं महत्त्वाचं, पोलिसांसमोर दिलेली जी साक्ष असते ती कायद्यामध्ये अमान्य आहे. म्हणजे तुम्ही एखाद्या व्यक्तीला पोलीस कस्टडीमध्ये त्याची साक्ष घेतली तर ती कायद्याने तुम्हाला अमान्य आहे जोपर्यंत ती साक्ष एखाद्या मॅजिस्ट्रेट समोर घेतली जात नसेल. तर हे सगळे जे सेक्शन आहेत त्याला सुद्धा एका सुटसुटीत फॉर्मॅटमध्ये दिलेलं आहे. अजून तुम्हाला जर सांगायचं झालं तर बऱ्याचदा असं असतं की आपले काही रेकॉर्डिंग्ज असतात. समजा एखादा गुन्हा घडतोय तर त्याच्यामध्ये समजा आपण एखादा डॉक्युमेंट फॅब्रिकेशनचा गुन्हा म्हणा किंवा फ्रॉडची केस असेल तर आपल्याकडे काही रेकॉर्डिंग्ज असू शकतात, त्या व्यक्तींनी कबुली दिलेली आहे, तर तुम्ही हे सुद्धा सगळ्या पद्धतीने कोर्टाच्या समक्ष आणू शकतात इलेक्ट्रॉनिक मीडियामधनं. सिमिलरली तुम्हाला म्हणजे आता मॅट्रिमोनियल डिस्प्युट्स असतात, त्याच्यामध्ये बऱ्याचदा रेकॉर्डिंग्ज असतात, तर त्याचा आधी एक्सेप्ट केलं जायचं नाही, परंतु आता त्याचा सुद्धा तुम्ही वापर एव्हिडन्समध्ये, रेकॉर्डिंगमध्ये, कारण की होतं कसं की मॅट्रिमोनियल डिस्प्यूटमध्ये साक्षी पुरावे द्यायला बऱ्याचदा कोणीच नसतं, कारण की नवरा बायकोंच्या मध्ये काय घडतं ते पुरावे दाखवायला कोणीच हजर नसतं. तर अशा वेळेला जर काही आपल्याकडे रेकॉर्डिंग्ज असतील, काही जर फोन रेकॉर्डिंग असतील, काही ईमेल्स असतील, काही व्हॉट्सॲप असतील, तर त्याचा वापर आता आपण व्यवस्थितरीत्या ती केस आपली प्रूव्ह करण्यासाठी करू शकतो. हल्ली खूप चांगलं झालंय की प्रत्येकाच्या हातामधल्या मोबाईलमध्ये कॅमेरा असतो आणि कधी कधी गुन्हा घडत असताना काही जे बघणारे आजूबाजूचे लोक आहेत किंवा कधी कधी स्वतः विक्टीम जो असतो तो सुद्धा अशा गुन्ह्यांचं रेकॉर्डिंग करतो आणि ते रेकॉर्डिंग केल्यामुळे ऑडिओ किंवा व्हिडिओ त्या दोन्ही रेकॉर्डिंगचा तुम्हाला सक्षमरित्या वापर करता येतो. पूर्वीच्या इंडियन एव्हिडन्स ॲक्टमध्ये ह्याचा सक्षम वापर करता येत नव्हता, कारण की बऱ्याचदा इलेक्ट्रॉनिक जे एव्हिडन्स पुरावे आहेत त्याला सेकंडरी एव्हिडन्स असं समजलं जायचं. परंतु आता जो नवीन ॲक्ट आहे त्या ॲक्ट प्रमाणे हे जे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आहे त्याला प्रायमरी एव्हिडन्स समजला जातो. म्हणजे हा एव्हिडन्स आहे तो तुम्हाला वेगळ्या रीतीने प्रूव्ह करण्याची गरज नाही. तुम्ही एका सर्टिफिकेशन, जे मी मगाशी बोलली, जे सर्टिफिकेट ज्याचा फॉर्मॅट दिलेला आहे त्या ॲक्टमध्येच, त्या ॲक्टप्रमाणे तुम्ही स्वतःच्या सहीनिशी ते सर्टिफिकेट बनवायचं असतं किंवा तुम्ही एखाद्या एक्सपर्टला घेणार असाल तर त्या एक्सपर्टच्या सहीनिशी त्यात काय लिहायचं आहे अगदी सुस्पष्ट लिहिलेलं आहे त्या कायद्यामध्ये. आणि इतकं सोपं सर्टिफिकेट दिल्यानंतर तो एव्हिडन्स प्रायमरी समजला जातो, पूर्वीसारखा त्याचा सेकंडरी दर्जा राहत नाही. त्यामुळे हे अतिशय स्तुत्य म्हणजे ही जी प्रोव्हिजन नवीन केलेली आहे आणि ह्यानी सगळ्या केसेस खूप जलद रीतीने आपल्याला सोडवता येण्यासारखे आहे. प्लस तो जो एव्हिडन्स, इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स देण्याची जी क्लिष्टता होती जुन्या कायद्यामध्ये ती पण संपुष्टात आलेली आहे. तर हे पण अतिशय चांगलं झालेलं आहे. ह्याच्याने आपल्या केसेस खूप जलद सॉल्व्ह होणार आहेत. तर ह्याच्यामुळे ह्या कायद्याचं हे रिलेव्हन्स मला खूप अतिशय महत्त्वाचं रिलेव्हन्स वाटतंय.
श्रोते हो, देशातील नागरिकांच्या हक्कांचं रक्षण व्हावं, त्यांना न्याय मिळावा, अन्यायाबाबत त्यांना दाद मागता यावी यासाठी कायद्यांची निर्मिती करण्यात आली. या कायद्यांमध्ये काळाबरोबर काही बदल करण्यात आले. त्यातीलच न्यायप्रक्रियेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारा कायदा म्हणजे भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस. केंद्र सरकारनं अगोदरच्या कायद्यांमध्ये कालानुरूप बदल करून भारतीय साक्ष अधिनियम हा नवीन कायदा आणला आहे. या नवीन बदलामुळे न्यायप्रक्रियेत पारदर्शकता येण्यासोबतच देशातल्या नागरिकांना जलद गतीनं न्याय मिळणं सोयीस्कर होणार आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर. निर्मिती सहाय्य त्रिशरण कांबळे. लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन श्रद्धा मुखेडकर.